मग आजचा प्लॅन काय आहे? चपाती आणि रायतं आणि हे काय भात. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज सकाळी सकाळी बायकोन मस्तपैकी इडली चटणी बनवल्या नसा, तर सकाळी नाश्त्याक आज मस्तपैकी इडली चटणीचो नाश्तो हा. पण बारक्याक शाळेत जायचो असा, त्याच्यामुळे आम्ही नाश्ता नंतर करतलो, कारण की 10 वाजताची शाळा असा आणि बायकोची हयसर तयारी चालू असा. शाळा म्हणजे समर कॅम्प असा, त्याका 3 तासासाठी समर कॅम्पमध्ये टाकलो. तर त्याच्यात त्याका ॲक्टिव्हिटी वगैरे करूक देतात, काय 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 काय. तर हे इडली ऑलरेडी बनलेले असतात आणि अजून इडली लावल्या ना दुर्वान, त्याच्यानंतर लाईट फ्लिकर करते, ते मग नंतर इल्यानंतर खातलं. आणि ही आपली आजची खास रेसिपी असा. हां, आंबे आता रायवळ काय माका भेटले नाहीत, हे लालबाग म्हणून आंबे भेटतात. तर आम्ही मार्केटमधनं लालबाग म्हणून हे आंबे आणलेलो. तर आता जेव्हा गावात जाव तेव्हा आमका रायवळ आंबे कदाचित भेटतले, पण कदाचित या वर्षी इतकी आंबे नाही आहेत, कारण की माझ्या सासूरवाडीत तो म्हणजे दुर्वाच्या घराकडे एक पाटी आंब्याचा झाड असा, थंयसर खूप रायवळ आंबे लागतात आणि आमच्या कणकवलीत खूप लागतात. पण ह्या वर्षी पप्पा बोलले आणि सासरे बोलले की ह्या वर्षी आंबे काय रायवळ बघूक मिळणार नाही, तर कदाचित गावात गेल्यानंतर शोधूचे लागतले रायवळ आंबे भेटतात काय. पण तवसर आता आंब्याचा रायता तर खावकच वया. मे महिना म्हटल्यानंतर आंब्याचा रायता एकदम माका तर माझो जीव की प्राण असा. तर आता आपण लालबाग म्हणून जी आता ही मार्केटमध्ये आंबे भेटतात त्याचा रायता बनवतलो. तर ते आंबे गोड असतात, तर ॲक्च्युली आंबे आंबट गोड होय, तर आंबट गोड असतं आंबे असतात ना, तर त्याचा रायता मस्त होता. तर आज आपण ह्या आंब्याचा करून बघूया दुर्वा कशी करतली या, म्हणजे त्याची प्रोसिजर काय आहे ती तर कोअर प्रोसिजर मालवणी पद्धतीची तुमका बघूक मिळेल. आणि ह्या आंब्याचा रायता कसा होता तर आम्ही ह्या व्हिडिओमध्ये दाखवूचा प्रयत्न करतलो. तर आता पहिला बारक्याक आपण शाळेत सोडून येऊया. 10 वाजताची शाळा असा, 9:45 झाले असत. आणि दुर्वा अजून रायत्याक तुका काय लागतला? गुळ बिळ असा सगळं आहे. तर आता आपण पहिला बारक्याचा नाश्तो चालू असा, इडली चटणी, आणि आपण तयारी करूया आणि शाळेत जाऊन येऊया. तर चला पहिले शाळेत जाऊन येऊया आणि मग रायत्याची तयारी करूया. चला, केस विंचर ना त्याची. चला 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 चला, शाळेत चाललो.
येऊन नाश्ता करूया. झाले, बाय बाय कर रुद्र. टाटा. तर मंडळी, आता बारक्याक सोडून आम्ही घरात इलो आणि आता हे आंबे काय किती वेळ ठेवायचे?
5 मिनिटं, 5-10 मिनिटं.
पाच. वास तर येतोय का? तर मंडळी, आता आंबे उकळत ठेवला ना दुर्वान पाण्यामध्ये आणि त्याच्यानंतर त्याचं साल काढून रस काढायचा.
रस काढायचा.
मग आजचा प्लॅन काय आहे?
चपाती.
चपाती आणि रायतं. आणि हे काय, भात?
बाबू.
बाबूला भात. ओके, आता ह्याची पुढची प्रोसिजर होतली या आमरे. तर ह्याची पुढची प्रोसिजर होतली या ती आपण बघूया. आता आंब्यांका चांगला उकळून दे, मग आपण भेटूया. चला. तर चला मंडळी, आंबे उकडून झाले असत आणि आता साफ
उकडून म्हणजे जरा गरम करून घेतले साल.
जरा गरम करून म्हणजे 5 मिनटं, 5-10 मिनटं गरम करून घेतले दुर्वान. आता ते सगळे साला काढून टाकतात आणि ह्याला पिळायचं नाही.
जरासं नंतर.
ओके, आणि हे काय, गूळ, लसूण, कढीपत्ता आणि टोप.
गूळ.
आता हे सोडून काय लागणार अजून? मिरी वगैरे, लाल तिखट आणि मिरी वगैरे लागेल ना?
मिरी नाही, राई.
हां.
राई.
राई, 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 सॉरी. मग मिरी कशी असते? हा, मिरी म्हणजे लवंगासारखी. Okay, sorry.
मिरी म्हणजे लवंगासारखी असते.
ती गोल गोल असते ती मोठी.
हां.
राई लागेल. ओके, तर मंडळी, ह्या सगळा सामान तुमका रायता बनवूक लागतला. एकदम सिंपल आणि एकदम टेस्टी. तर हां, खोबरं आपण याच्यात नाही घालत, कारण की मला आवडत नाही.
खोबरं नाही घालणार आहे आपण याच्यात.
म्हणजे खोबरं बिबरं घातला तुम्ही तर खराब होतं ना लवकर. तुम्ही जर असा रायता बनवलास तर तुम्ही किती दिवस फ्रीजमध्ये ठेवलास तरी त्या खराब नाही होणार. म्हणजे 4-5 दिवस, 6-7 दिवस माझ्या मते याका काय होणार नाही, कारण की ह्याच्यात खराब होणार का काय नसता, कांदो बिंदो नसता. त्यामुळे असा केला तर रायता आणि नंतर जसं तो जुना होत जाता ना, त्याची टेस्ट अजून मस्त येत जातं. तर आता बघूया ह्या आंब्याचे रायता कसा होता ते आम्ही तुमका सांगतलंय. पण ओव्हरऑल रायता जो असता तर तुम्ही बनवून मस्तपैकी 4-5 दिवस खाऊ शकता. आता आंबे साफ करून घेऊन दे, मग आपण पुढची प्रोसिजर बघूया. तर मंडळी, सगळे आंबे साफ करून झाले. साफ करून झाले म्हणजे साला काढून झाली आणि थोडंसं काय केलं याला?
स्मॅश.
स्मॅश केलं, हळद टाकली आणि मीठ, हळद, मीठ आणि मसाला पण आता टाकणार. वा.
तर तुमका रायत्याक एकदम गोड, आंबट, तिखट अशी टेस्ट येतली हा.
लाल तिखट आहे.
जबरदस्त. हा, लाल तिखट आहे.
हा लाल तिखट आहे.
ओके, लाल तिखट टाकला. मसाला हा मालवणी मसाला, आपलो घरचो मालवणी मसालो असा बजाला.
मालवणी मसाला.
चला तर गॅस चालू केला दुर्वान आता. तर रायता तुम्ही भातावर खाऊ शकता आणि चपातीवर खाऊ शकता. गूळ टाकून घेतला, सगळा मिक्स करून घेतली आणि मग बघूया काय करता. काय केलं?
आधी राई, काय नाही, तेल टाकलंय.
ओके, तेल टाकलं,
राई टाकूया.
थोडी राई टाकायची. ओके,
आता जिरं.
जिरं पण टाकतात. राई, जिरं. ओके,
हिंग.
हिंग पण टाकायचं आहे तुमका, हिंग पण टाका.
त्याच्यानंतर कढीपत्ता आणि लसूण.
ओके, ये सांग तरी मग. ओके, ही फोडणी झाली ना?
हम्म.
हे फोडणीनंतर अजून काय करायचं असतं काय? ते एकदम सिंपल आणि एकदम मस्त रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की करून बघा आणि आमका कळवा. आता बनल्यानंतर तर दाखवतोय तुमका, पण एकदम एकदम सिंपल हा. जर तुमका चांगले रायवळ आंबे मिळाले ना तर रेसिपी म्हणजे आंब्याचा रायता एकदम जबरदस्त होता. तुम्ही एकदा खाल्लास ना तर परत परत करतलास, एवढी जबरदस्त रेसिपी आहे. एकदम सिंपल, कोकणातली फेमस. म्हणजे आम्ही गावात असतो तेव्हा नेहमी करतो रायवळ आंबे मिळाले तर. हापूस आंब्याचा चांगला नाही होणार, तर तुम्ही हापूस आंब्याचा अजिबात करू नका.
आंबट गोड पाहिजे.
आंबट गोड आंबे आणि रसाळ आंबे होय, रसाळ आंबे असतले तर तुमचा रायता चांगला बनतला. टाक, पाणी पण टाकायचं आहे का?
हा.
कमी झालं.
अजून टाकायचं थोडंसं.
मग चपाती आल्यावर करूया ना.
हम्म.
काय तळतेस तू?
तळत नाहीये.
हा, काय गरम करतेस तू?
गवार.
तर बायको गवार भैया, बायको आंब्याचा रायता काय एवढा आवडणार नाही, तर मी आंब्याचा रायता एकदम डाय हार्ड फॅन असे. आणि बायकोन कालची ही पण आटळ्याची भाजी होती, फणस आणलेलं छोटंसं ऐसूनच गरे, त्याच्यातले आटळे आणि गवारची भाजी केलेलं. तर आता आंब्याचा रायता, गवारची भाजी आणि चपाती. चला वाढ. असं दे, काय नको करूस, मी घेईन त्यांना. तर चला मंडळी, आंब्याचा रायता खाऊ घ्या. सकाळची इडली अजून बाबूची चालू आहे. तर ह्या असा आंब्याचा रायता तुम्ही जसा बघलास तसा एकदम सिंपल पद्धतीचा, एकदम तुमका राई आणि जिरा आणि याच्यात लसूण असतली, काहीतरी लपली असतली, ह्याच्यातली लसूण मस्त लागतं एकदम. आता मी सांगतोय तुमका खाऊन की हे जे मुंबईचे लालबाग आंबे म्हणून, बघ जरा मी बरोबर दिसतोय का तू खाता खाता. तर मी तुमका आता सांगतोय की हे जे लालबागचे म्हणजे मुंबईचे लालबाग आंबे म्हणून येतात, मुंबईमध्ये येतात, आता खायचे येतात माका माहीत नाही त्याचा रायता कसा होता. तर आपण खाऊया. मस्त झाला एकदम रायता, झणझणीत तिखट झाला. म्हणजे तुम्ही या लालबाग म्हणून जे आंबे मिळतात ना, रसाळ असतात थोडेसे, त्याचा रायता बनवू शकता. फक्त हे जर तुमका रायवळ भेटले ना तर एकदम मस्त होतं, कारण की ह्याच्यामध्ये आंबटपणा कमी असा आणि गोडपणा जास्त असा. तर तुमका जर आंबट गोड वया असला तर तुमका रायवळ आंबे होईल, ते तुमका गावाक मिळतले. पण जर तुम्ही मुंबईत असाल आणि तुमका रायता बनवूचा असा तर तुम्ही नक्की असा रायता बनवू शकता, मस्त लागता. चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता, भाताबरोबर पण खाऊ शकता. आणि मगाशी चांगलं असा ह्या रायता 2-3 दिवस ठेवलास ना तरी खराब नाही होणार, चव उलटी अजून मस्त होता. तर आता जेवूया पोटभर आणि बघूया आता जेवण झाल्यावर झोपूचा लागतं, कारण की रायता आणि चपाती मस्त की पोटभर खातला आता. तर तुमका ह्यो व्हिडिओ तुम्ही ही रेसिपी घरात नक्की करून बघा आणि तुमका आंब्याचा रायता आणि चपाती किंवा भात कसं वाटलं आमका नक्की सांगा. ह्यो जर व्हिडिओ तुमका आवडलो असा त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला आता आंब्याचा रायता खाऊ केव्हा आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.